नमस्कार मंडळी, Sonams Recipeवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी घेऊन आले एक अशी आमटी जी समुद्राच्या लाटांसारखी तिखट, चमकदार आणि घरच्या हातासारखी प्रेमाने भरलेली. होय, आज आपण बनवतोय बोंबील आमटी. ही आमटी एकदा करून बघा, पहिला घास घेतला की मनात एकच येणार, वा, हीच खरी कोळी चव. तर चला मग सुरुवात करूया आपल्या सुगंधी प्रवासाची. तर मंडळी, साहित्य अगदी घरचंच आहे, त्यासाठी लागणारं साहित्य इथे दिले आहे मी. सर्वात महत्त्वाची गोष्ट, बोंबील कसा कट करायचा ते अगदी नीट दाखवते. बघा, बोंबीलचा मासा अगदी मऊ नाजूक असतो, त्यामुळे धडपड नाही, घाई नाही, अगदी हलक्या हाताने काम करायचं. आधी बोंबीलचं डोकं काढून टाकायचं, मग खालची बाजू काढून टाकायची आणि अशाप्रमाणे कट करून घ्यायचे. लहान मोठे तुकडे जसे तुम्हाला हवे त्याप्रमाणे तुम्ही कट करू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी लहान तुकडे केलेले आहेत. तर आपण आता बोंबील आमटीचा गुपित टप्पा सुरू करूया. बघा, कढई गरम करण्यासाठी मी इथे ठेवली आहे, त्यामध्ये आपण कट केलेले बोंबील घालायचे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, बोंबील भाजायचा का? थेट आमटीत टाकला असतं तरी चाललं असतं ना? पण नाही, बोंबील आधी हलका भाजायचा की त्याचा कच्चा वास संपतो आणि तुकड्यांवर एक हलका असा गोल्डन लेप येतो आणि आमटीत जाताना तो मसाला इतका छान शोषतो की चव थेट जिभेवरच नसते. हलकं हलकं उलटायचं, घाई नाही. बोंबीलचा रंग जसा बदलतो ना तसं वाटतं जणू आमटीचं सौंदर्य कढईत तयार होते. तर हे पहा, बोंबील एकसारखं मी भाजत आहे. हे भाजत असताना गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची, जेणेकरून हे व्यवस्थित एकसारखं भाजेल. तर पहा, याचा कलर पण बदललेला आहे. तुम्ही बोंबीलची आमटी करताना बोंबील भाजता का? मला कमेंट करून आवर्जून कळवा आणि तुमच्या घरात बोंबीलची आमटी कोणाकोणाला आवडती तेही कळवा. तर इथे मी भाजलेले बोंबील एका डिशमध्ये काढलेले आहेत. तर याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. थोडे गार झाले की यामध्ये आपण घालायचे आहे पीठ. तर हे पीठ कशाचे आहे ते मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, त्यासाठी कुठेही स्किप न करता तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. स्वच्छ बोंबील म्हणजे अर्धी रेसिपी इथेच झालेली आहे. बोंबील धुताना एक छोटी टीप, थोडं पीठ लावा आणि मग धुवा, त्यामुळे वास अगदी कमी होतो आणि मांस घट्ट राहतो. आणि यामध्ये पाणी घालून हाताने हे व्यवस्थित मिक्स करून यातलं पाणी आपण काढूया. ज्यावेळी आपण बोंबील धुतो ना त्यावेळी गार पाणी वापरलं तरी चालेल. तर इथे पहा, मी धुवून घेतले आहे. त्याचप्रमाणे मी दुसऱ्यांदा आणि त्यात पाणी घालते आणि एकदा हे धुवून घेते. तर आपण हे दोन वेळा धुवून घ्यायचं, जेणेकरून कसं पहिल्यांदा आपण पीठ घातलेलं असते ना ते पण निघून जाईल. तर हे पहा, मी दुसऱ्यांदा पण धुवून घेतलेलं आहे. आता बोंबील भाजलेली तीच कढई गॅसवर ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन ते तीन चमचे आपण तेल घालायचे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये घालूया फोडणीसाठी जिरे. तर पहा, जिरे पण आपले तडतडले आहे. आता यामध्ये घालूया कांदा. तर कांदा मी मीडियम साईजचा घेतलेला आहे, तो बारीक कट केलेला आहे.
तर यामध्ये मी सर्व असा कांदा घातलेला आहे. कांदा असा परतायचा की त्याचा एक एक तुकडा हलका असा तांबूस व्हावा. हा आवाज ऐकताय का हो? रस. हा आवाज म्हणजे आमटीला लागणारी पहिली ऊर्जा. कांदा जसजसा सोनेरी होतो ना तसा मसाल्याचा दरवाजा उघडतो. कांदा चांगला परतला की संपूर्ण आमटीची चव आपोआप उठते. ही स्टेप कधी चुकवू नका. तर कांदा आपला छान असा भाजलेला आहे. यामध्ये घालूया आलं लसूणची पेस्ट. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, जर नसेल आवडत तर तुम्ही घातली नाही तरी चालेल. पण आलं लसूणच्या पेस्टमुळे आमटी खूप छान लागते, त्यामुळे तुम्ही घालाच. हे पण व्यवस्थित असं आपण हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया कांदा आलं लसूण पेस्ट. यामध्ये तुम्ही खोबरं जरी बारीक करून घातलं तरीही चालेल. तर मी खोबरं काही घातलेलं नाही आहे, कांदा टोमॅटो हेच घालून करणार आहे. कांदा आणि लसूण तर आपला छान असा भाजलेला आहे. आता यामध्ये पडतोय टोमॅटो. टोमॅटो म्हणजे आमटीचा बॅलेन्स, आंबटपणा, हलका गोडवा, परफेक्ट आमटी. टोमॅटो शिजला की मसाल्याला एकदम मऊ रसरशीत टेक्स्चर मिळतं. टोमॅटो नसला तर आमटी अशी फिक्की वाटते, पण हा टोमॅटो पडताच स्वर, रंग आणि वास तीनपट वाढतो. तर यामध्ये मी एक टोमॅटो बारीक चिरलेला घातलेला आहे. तर टोमॅटो आपण व्यवस्थित असा परतून घेऊया. जर आपण हे हलवलं नाही तर खालून करपू शकते, त्यासाठी व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं. तर इथे मी बोंबीलची आमटी बनवते. जर तुम्हाला सुकी भाजी बनवायची असेल तरीही चालेल. तर आपण यामध्ये पाणी घालणार आहे ना, तिथे तुम्ही थोडं पाणी घाला आणि त्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ द्या छोटीशी. बघा काय भाजी लागते. आता या सोनसळी कांद्यावर, टोमॅटोवर टाकूया आपला दमदार मसाला, हळद, तिखट आणि घरगुती मसाला. मसाला पडताच कढईत जणू रंगोत्सव सुरू होतोय. तर या ठिकाणी एक चमचा मी हळद घातली आहे, एक चमचा मी लाल मिरची पावडर घातली आहे, गरम मसाला घातला आहे, त्याचबरोबर धनेपूड घातलेली आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल यामध्ये मसाले का घालायचे, कारण मसाले नसले तर आमटी म्हणजे फक्त उकळलेलं पाणी. त्याचबरोबर यामध्ये मी घरची चटणी घालते, त्याने येणारे हे चव एकदम मस्त. तर चटणी आपण व्यवस्थित अशी हलवून घेऊया. यामध्ये मसाले व चटणी चवीला जीव देतात, सुगंध देतात आणि आमटीला आपली ओळख देतात. हा मसाला परतताना कढईतून येणारा गंध शेजारील घरापर्यंत पोचवतो. आता येतो मुख्य स्टार. कढईत बोंबील टाकताच रंग खेळ सुरू होतो. जे सर्वात प्रथम आपण कट केले, भाजले, त्यानंतर आपण पिठाने धुतले, आता तेच बोंबील यामध्ये मी घातले. त्यानंतर आपली भाजी खूपच टेस्टी होणार आहे. बोंबील हलक्या हाताने मिसळा, खूप हलवलं तर त्याचा मऊपणा तुटतो.
बोंबील भाजताना येणारा सुगंध तो म्हणजे समुद्रकिनाऱ्याची आठवण. आता यामध्ये मी घातले आहे पाणी. अनेक लोक पाणी थंड घालतात, पण यामध्ये मी गरम पाणी घातले आहे. थंड पाणी टाकलं की आमटीचं तापमान पडतं आणि बोंबील रबरासारखं होतं. गरम पाणी घातलं तर मसाला पटकन मिसळतो, बोंबील मऊ राहतो आणि उकळी लगेच येते. म्हणूनच गरम पाणी आमटीच्या चवीचा गुपित नियम आहे. त्याचबरोबर मी यामध्ये घातले आहे बोलत बोलत मीठ. तर मिठाचं प्रमाण तुम्ही चवीनुसार घ्यायचं आहे आणि छान अशी उकळी आणून द्यायची. तर आजच्या बोंबील आमटीतला कोणता स्टेप तुम्हाला सर्वात आवडला? कांदा परतणे, मसाला भाजणे, टोमॅटोचा तडका की बोंबील टाकताना सुगंध? कमेंटमध्ये एक पॉईंट लिहा. मी तुमचे मत पुढच्या व्हिडिओत नक्की वाचून दाखवेल. उकळी पण छान अशी आलेली आहे. कट पण आमटीला आपल्या छान असा आलेला आहे. ज्यावेळी आपण बोंबील धुवत होतो त्यामध्ये मी एक पीठ घातलं होतं. ते पीठ कशाचे होते तर ते सांगू तुम्हाला मी. तर ते पीठ होते तांदळाचे. कधीही आपण बोंबील बनवताना त्याचा वास जाण्यासाठी तांदळाच्या पिठाने आपण बोंबील धुवायची. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर चिरलेली घालूया. तर आपली आमटी तयार झालेली आहे. तर चला मग लगेचच आपण सर्व करून घेऊया. गरमागरम अशी सर्व करून घेऊया. तर मंडळी, आजची बोंबील आमटी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या गावातली समुद्रकिनारी रेसिपी कोणती तेही मला कमेंट करून सांगा. मी करून दाखवेन पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, चविष्ट रेसिपीज दररोज पाहायची असतील तर घंटी जरूर वाजवा. मग भेटू पुढच्या व्हिडिओत मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत चविष्ट खा आणि आनंदी राहा.